नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी खीर बनवणार आहोत. वरईचे तांदूळ साबुदाणा न वापरता ही खीर आपण राजगिरांच्या लायापासून बनवणार आहोत. ही खीर करायला अगदी सोपी आहे आणि खायलाही एकदम चविष्ट लागते, त्याहून ती पौष्टिकसुद्धा आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये थोडेसे पिस्ते घेतलेले आहेत, त्यासोबत काजू घेतलेले आहेत, मनुके घेतलेले आहेत आणि बदाम घेतलेला आहे आणि 2 चमचे खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि 1 वाटी राजगिऱ्याच्या लाया घेतलेल्या आहेत, ज्या मी घरीच बनवलेल्या आहेत, तुम्ही विकतच्यासुद्धा वापरू शकता. आणि पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि आपल्याला अर्धा लिटर दूध लागणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. गॅसवरती मी ते कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला अर्धा चमचा तूप घालायचं आहे. जास्ती तुपाची गरज नाही आपल्याला, इथे फक्त अर्धा चमचा तूप घालायचं आहे. तूप थोडंसं गरम होऊ देऊयात. तूप इथे आपलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण घेतलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते घालून घेऊयात. आणि ड्रायफ्रूट्स आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचे आहेत, जास्ती भाजायचे नाहीत. इथे तुम्ही ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही इथे वापरू शकता. आणि ड्रायफ्रूट्स इथे आपले छान असे भाजले गेले आहेत, अगदी हलका रंग आलेला आहे याला, जास्ती भाजायचे नाहीत. आणि याच्यामध्ये आता आपण ज्या राजगिराच्या लाया घेतल्या आहेत त्या घालून घेऊयात. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात खीर बनवायची आहे त्या अंदाजाने तुम्हाला इथे लाया घ्यायच्या आहेत. इथे मी 1 वाटी राजगिऱ्याच्या लाया घेतलेल्या आहेत आणि ह्याही आपण थोड्याशा परतवून घेऊयात, व्यवस्थित अशा मिक्स करून घेऊयात. एक अर्धा मिनिट फक्त आपल्याला या मिक्स करून घ्यायच्या आहेत, जास्त वेळ नाही करायच्या. आणि याच्यामध्ये आता आपण दूध घालून घेऊयात. आधी ते मी 1 कप दूध घालत आहे. दूध इथे मी थंडच घेतलेलं आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि नंतर उरलेलं दूधही घालून घेऊयात. आणि आता जे उरलेलं दूध आहे तेही इथे मी घालून घेत आहे. इथे मी संपूर्ण अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे. दुधाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्तीही करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि याला एक उकळी काढून घेऊयात. 1 ते 2 मिनिटं हे छान असं उकळू द्यायचं आहे, म्हणजे दूधही थोडं आटलं जाईल आणि खीरही आपली छान शिजली जाईल. तुम्ही ते बघू शकता खीरीला उकळी आलेली आहे आणि हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
आणि याच्यामध्ये आता आपण साखर घालणार आहोत. इथे मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता किंवा साखरेऐवजी तुम्ही ते गूळसुद्धा वापरू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि अजून आपल्याला 2 मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे दूध आटलं जाईल आणि खीर आपली थोडीशी दाटसरसुद्धा होईल. 2 मिनटं छान अशी खीर मी ते शिजवून घेतलेली आहे. तुम्ही ते बघू शकता दूध थोडंसं आटलेलं आहे आणि खीर आपली छान अशी दाटसर झालेली आहे. जास्ती पातळ किंवा जास्ती घट्ट आपल्याला ही खीर बनवायची नाही, नाहीतर खाताना चांगली लागत नाही. इथे आपली ही खीर तयार झालेली आहे. गॅस बंद करूयात आणि एका बाउलमध्ये मी ही खीर काढून घेतलेली आहे. मस्त अशी राजगिराची खीर आपल्या इथे तयार झालेली आहे. उपवासाच्या दिवशी सकाळी जर एक वाटी तुम्ही ही खीर खाल्ली ना, दुपारपर्यंत अजिबात तुम्हाला भूक लागणार नाही. फक्त उपवासाच्या दिवशी नाही तर इतर वेळीही आपण ही खीर बनवून खाल्ली पाहिजे, कारण की राजगिरा खूप हेल्दी आहे. त्यामुळे लहान असो किंवा मोठे सर्वांनीच हा खाल्ला पाहिजे. ही रेसिपी उपवासासाठी नक्की करून पहा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.